Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, हार मानू नकोस. हार मानू नकोस. कधीही हार मानू नकोस. कधीही हार मानू नकोस. Never give up. कधीही हार मानू नकोस. Never give up. Never give up. Never give up. कधीही हार मानू नकोस. सेकंड सेंटेन्स, गृहपाठ खूप सोपा आहे. गृहपाठ खूप सोपा आहे. गृहपाठ खूप सोपा आहे. The homework is very easy. Homework is very easy. The homework is very easy. Number three, झोपायची वेळ झाली आहे. झोपायची वेळ झाली आहे. झाली आहे. झोपायची वेळ झाली आहे. It's time to it's time to go to bed. It's time to go to bed. It's time to go to bed. झोपायची वेळ झाली आहे. नंबर फोर, तू आता काय करत आहेस? तू आता काय करत आहेस? तू आता काय करत आहेस? What are you doing now?
What are you doing now? What are you doing now? तू आता काय करत आहेस? नंबर फाईव्ह, मी अभ्यास करत आहे. मी अभ्यास करत आहे. मी अभ्यास करत आहे. मी अभ्यास करत आहे. I am studying now. I am studying now. Studying now. मी मी अभ्यास करत आहे. मी आता अभ्यास करत आहे. मी आत्ता अभ्यास करत आहे. मी आता अभ्यास करत आहे. I am studying now. मी माझा गृहपाठ करत आहे. मी माझा गृहपाठ करत आहे. I am completing my homework. I am completing my homework. मी माझा गृहपाठ करत आहे. I am completing completing my homework. I am completing my homework. मी माझा गृहपाठ करत आहे. नंबर सेवन, मी चित्रपट पाहत आहे. मी चित्रपट पाहत आहे. मी चित्रपट पाहत आहे. मी चित्रपट पाहत आहे. I am watching movie. I am watching watching a movie. I am watching movie. मी चित्रपट बघत आहे किंवा मी चित्रपट पाहत आहे. नंबर एट, नाही, अजून झालेला नाही. नाही, अजून झालेला नाही.
No, not done yet. No, not done yet. नाही, अजून झालेला नाही. No, not done yet means अजून नाही, अजून झालेला नाही. तू आता कशाचा अभ्यास करत आहेस? तू आता कशाचा अभ्यास करत आहेस? तू आता कशाचा अभ्यास करत आहेस? What are you studying now? What are you studying now? What are you studying studying now? What are you studying now? Question mark. Me T V पाहत आहे. मी टी व्ही पाहत आहे. मी टी व्ही पाहत आहे. I am watching a T V. I am watching a T V. I am watching watching a T V. I am watching a T V. Me T V पाहत आहे. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईकसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.